नमस्कार मित्रांनो, the royal brothers या माझ्या चॅनलवरती तुमचा मनापासून स्वागत आहे. आज मी काढते आमच्या परसावात वेलीवर आलेली ताजी ताजी भाजी. आता पाऊस थोडा कमी पडतोय म्हणूनसाठी ज्या मी पावसाळ्यात वेली रुजवल्या होत्या त्यावरती आता फुलं येतात आहेत आणि मस्त भाजी, ताजी ताजी भाजी त्याच्यावरती हे बघा, ताजी ताजी भाजी येते सर्व त्यावर. आणि 2-3 दिवस आड करून मला ती भाजी काढावी लागते, नाहीतर मग ती जून होणार भाजी, नाहीतर माकड खाणार. आता हे कारले बघा आहे ना. आता मी कोणती कोणती भाजी काढते ती सगळी तुम्हाला मी दाखवते. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. चला, आणखीन कुठे कुठे लागलेत वेल सगळीकडे पसरल्यात ना, मग कुठे कुठे अशी ते वेल जिकडे गेले ना तिथे तिथे अशी म्हणजे हे फळभाज्या लागल्यात, त्या मी सर्व काढते. चला बघूया. हे बघा, हे बघा, हे बघा, इथे एवढा मोठा पडवल सुद्धा लागलाय बघा. आता हे सुद्धा काढते मी. आणि हे बघा, तुम्हाला दिसत असेल इथे छोटंसं दोडकं पण आलंय हे बघा. ओ पडवल, तुम्हाला एक सांगते मी, हा पडवल मोठा झालाय आणि झाडावरती एवढे छोटे छोटे दोन आहेत, एवढे छोटे, ते 2-4 दिवसात काढायला होतील. म्हणून तुम्हाला मी काय सांगितलं, आता प्रत्येक 2-3 दिवसानंतर मला परसवातली भाजी काढावीच लागणार, कारण का मी ह्या वर्षी भरपूर फळभाज्यांच्या बिया रुजवल्या आहेत, वेलीवरती भरपूर भाज्या पण लागतात आहेत. खरंच खूप मजा येते. या वालीच्या शेंगा मी म्हटलं जरा अजून ह्याच्या जोडीला होऊ दे 10-12 दुसऱ्या, म्हणजे मी काढीन, पण ते दुसऱ्या वालीच्या शेंगाची वाट बघेपर्यंत ह्या शेंगा सुकल्या. या बघा, आता याचे काय करायचे, दाणे काढून घ्यायचे. हे बघा, इथे पण लागले, इथे पण पडवल लागलाय आणि अजून वरती पण 2 आहेत, म्हणजे मिळून 3 पडवल झाले. आता 3-4 दिवसामध्ये हे पडवल काढलं ना, आम्हाला एक टायमाची भाजी होणार. आणखीन आता दाखवते तुम्हाला दोडकं. हे बघा, हे बघा, आता हे सुद्धा मी काढते. हो, हे मांडव आहे आमचा टेंडलीच्या वेलीसाठी, त्यावरती सुद्धा चवलीची, कारल्याची आणि टेंडलीची वेल गेले, त्यावर सुद्धा भाजी आलेली ना, ती सुद्धा मी काढते. या हे बघा, तिथे सुद्धा तेंडली लागली आहेत, ते सुद्धा मी काढते. हे बघा, तोंडली काय करायची माहिती आहे, पावसाचं पाणी पडतंय बघा, जेवढी लागली आहेत ना तेवढी काढून जमा करून ठेवायची. जर तुम्ही झाडावरच ठेवलात ना ती तोंडली आहेत ना लाल होतात. म्हणून जेवढी आपल्याला भाजी करण्यासारखी असतात ना तेवढी जर आली वेलीवर तर काढून जमा करून ठेवायची. 2-3 दिवसांनी दुसरी झाली का ती काढायची. झाडावरच ठेवलात तर लाल होतात आणि मग भाजी ना आंबट होते. चला आता मी बघते कारली किती झालेत ते. हे बघा, इथे सुद्धा कारला आलं. हे बघा, हे सुद्धा काढते मी, कुठे अडचणीमध्ये आलंय ते बघा. हे बघा, है ना, हा बघा इथे सुद्धा आहे. आणखीन दुसरा अजून दाखवते. ह्याच वेदीवरती जरा बऱ्यापैकी कारली धरलेत. हे बघा इथे, आणि हे बघा हे पडलं खाली. हे बघा याच्यावरती पण ना 3 कारली मिळाली. हा भेंडा आहे, भेंडा. आणि जी भेंडी असते, 2 प्रकार असतात भेंड्यामध्ये. हा जो पांढरा आहे ना हा भेंडा, आणि जी भेंडी असते ना ती हिरवी असते, ती जास्त मोठी होत नाही, त्याला भेंडी म्हणतात. हे बघा, काय मोठी मोठी ताजी ताजी भेंडी बघा.
इथे पण बघा वालीच्या शेंगा लागल्या आहेत, फुलं पण भरपूर आलेत बघा वेलीवर. हे बघा, है ना, हे बघा. असं सर्व वेलींवरनं जर थोडी थोडी अशा वालीच्या शेंगा किंवा भेंडी किंवा कारली, इकडे चार ह्या वेलीवर, तिकडे चार त्या वेलीवर, असं करून भाजी जर मिळाली तर आम्हाला दोघांना किती पाहिजे भाजी, होय की नाही? आता ही सर्व भाजी आम्हाला 2-3 दिवस तरी पुरेल. परसवातली भाजी मी सर्व काढून घेतली आहे. आता आम्ही जातो आमच्या घराच्या मागे शेत आहे, ते शेतात जातो आणि तिथे काय काकडी का कुठली काय भाजी वालीची शेंगा वगैरे लागल्यात काय त्या पण आम्ही घेऊन येतो. चला जाऊया.
तू येऊ नकोस, मी जाऊन घेऊन येतो, खूप गवत वाढलंय.
का? अच्छा, मला म्हणतात तू येऊ नको, मी जातो आणि घेऊन येतो. मग ठीक आहे, मग तुम्हाला काहीतरी मी चालन वगैरे देते, त्याच्यात काढून घेऊन या सर्व बरोबर, आणि काठी घेऊन जावा.
हा. हा.
हा काय, भरपूर भाजी मिळाली बघा. हे गेलेत पाठी शेतामध्ये. आता मी ही भाजीचा टब घेऊन जाते तिथे आणि ते काय भाजी काढला नाही आहे ना ते सर्व इथूनच मी वर घेते आणि याच्यातच भरून आणते. चला बघूया आता काय काय काढलं नाही ते. हे बघा, हे आले शेतामध्ये, म्हणतात मी काहीतरी जाऊन बघून येतो, तू येऊ नको. मी येते म्हटली तर नको म्हणतात मला. खूप रान वाढलंय तर मी जाऊन बघून येतो शेतात काय आलंय, काय भाजी काय फळं काकडी वगैरे. मग म्हटलं जावा. मला ना खूप आवडतं असं शेतामध्ये असं काय भाज्या फळं वगैरे काढायला. काय हो, हाय काय
हाय, पहिलीच मोठी आहे.
मोठी हाय?
हा.
काढा मग. जास्त मोठी व्हायला ठेवू पण नका, जे आपल्या खाण्यासारखी असतील ना जेवणाबरोबर ते काढा. मी आहे ना आमच्या परसवात उभी राहूनच बघते.
हो.
ओ हे बघा, मग हे बघा झाली शेवटी मोठी आहे ना. ही काय जरा म्हणजे असं हे तवसासारखं झालं, याच्यापेक्षा छोटे असतील ना तरी काढा हो, ऐकलत का?
हा.
हा, आणि काय वालीच्या शेंगा वगैरे पण भाजी असेल ते पण काढा. आणि चिबूड लागलाय काय कुठं तर बघा, हातात काठीच घ्या. मला कमेंट आलं होतं, काकी तुम्ही आणि काका एवढं या रानातून फिरता, खाली पायाखाली काय जीवजंतू असेल, हा म्हणून तर आम्ही काठी घेऊन फिरतो ना.
I I.
हाय
हा.
काढा मग. हा मग काय, हा या बरोबर आहेत बघा, एवढ्या असतील तर काढा, या बऱ्या पडतात आपल्याला जेवणाबरोबर खायला.
पायाखाली जीव न ते असतो मित्रांनो, ठाऊक आहे मला सुद्धा, पण म्हणून तर आम्ही काठी घेऊन फिरतो. आणि काय आहे माहिती आहे, आपल्या नशिबात जे होणार असेल ना मित्रांनो ते कधी चुकत नाही. तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, काळजी घेतली पाहिजे ते बरोबर आहे तुम्ही, पण जर आपल्या या शेतामध्ये जर आपण काय फळभाज्या वगैरे रुजवल्यात तर ते काढणं पण आपल्याला गरजेचं आहे ना. हे बघा कसं काका काढतात आहे छोट्या छोट्या सर्व काकड्या काढा. <laughs> हो, मजाच आहे. मला म्हणतात शेतात काय असेल ते मी आणतो काढून, तू फक्त परसावात काय असेल ते काढ. मला तर मजा वाटते कोकणामध्ये.
हा आहे, इथे पण आहे.
हाय मग काढा, नीट बघून काढा, जरा गवत वगैरे बाजूला करा काठीनी. हा खाल्ली आहे मग मोठ्या वयाला ठेवायच्याच नाही.
खाल्ली पण ते.
2-4 दिवसापूर्वीच आम्ही एवढ्या मोठ्या मोठ्या काकड्या काढल्या होत्या ना, म्हणजे त्याला काय तवसं म्हणतात. 3 काकड्या मिळाल्या पण भरपूर मोठ्या होत्या त्या.
ते पण दोन आहे.
अजून 2 आहेत, काढा काढा. यांना पण मजा येते बघा. <laughs> माझा जीव जलतोय, मी यांना इकडे आमच्या परसवातून उभं राहून बघते आणि हे तिकडे काढण्याचा आनंद घेतात आहेत. मला मजा वाटते काढायला, पण हे मला नेतच नाहीत खाली. आहे का हो?
हा आहे, इथं पण आहे.
हा आहे, मग काढा. हे एवढ्या काकड्या असतात ना त्या आपण ठेवू पण शकतो. एवढी मोठी काकडी आहे ना, अर्धी कापायची आणि मग ठेवायची कुठे हो, मग ती खराब होते. या छोट्या काकड्या काय आम्हाला दोघांना एक कापली तरी बस, लगेच संपून जाते. ठेवायची कशाला ना खराब व्हायसाठी. हे बघा चालन घेऊन मी स्टीलची चालन दिली त्यांना, त्या चालणीमध्ये सर्व काकड्या जमा करतात आहेत. मला इकडनं दिसत नाही, तुम्ही मला नेलात नाही तर काढा. मी येऊ का खाली? बघा नको म्हणतात, हाताने इशारा करतात नको येऊ. काठीनेच बघा, काठी खाली ठेवून बघू नका, काठीने सगळं गवत वगैरे बाजूला करा. मला ना कोकणामध्ये खूप आवडतं खरंच, मस्त सुंदर निसर्ग. शहरामध्ये काय आपला ब्लॉकमध्ये बंद, आपण आपल्या रूममध्ये दार उघडला का रोज आपला एकच रूम दिसणार, एकच गॅलरी दिसणार, बरोबर. कोकणामध्ये बघा, आज इकडचं निसर्ग बघा, उद्या तिकडचं निसर्ग बघा. पर्यात जावा, माझ्या घराच्या शेजारीच पर्याय आहे, मस्त. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये पर्याचा आवाज येत असेल आणि मला खूप सारे कमेंट पण येतात, काकी तुमच्या घराशेजारी मोठा ओढा आहे का, खूप आवाज येतोय पाण्याचा, खूप छान वाटतंय. मग तुम्ही एक विचार करा, तुम्हाला आवाज ऐकून एवढं छान वाटतंय, मग माझ्या तर घराशेजारी आहे, मला किती मजा येत असेल, होय की नाही? मला कोकणातच आवडतं. जोपर्यंत मुलं लहान होतीत ना आम्ही राहिलो होतो शहरामध्ये, आता मुलं मोठी झाली आहेत ना, मग आता कोकण पण तर बघायला हवं. कोकण सोडून कसं चालेल हो, सांगा बघू दे. उद्या मुलं मला विचारतील, बाबा आपलं कुठे गावाला घर आहे की नाही आहे, होय की नाही? मग मुलांसाठी हे सर्व करावंच लागणार. आमचं कोकणामधलं घर पण बघितलं किती मोठं आहे. आता माझी मुलं पण वर्षातून 4-5 वेळा येतात. हे बघा, हा द्या मग, द्यायची तर द्या.
ओ भरपूर काढला नाही तरी पण. या बघा किती काढल्या ना काकड्या. ही बघा, ही जरा मोठी झाली तवशासारखी, हिचं काहीतरी करावं लागेल. मी मागे मोठा व्हिडिओ एक शेअर केला आहे तुम्हाला काकडीचा, त्यात मला भरपूर असे कमेंट आले, काकी आता ह्या काकडीचे ना काकडी वडे बनवा, गुल घाला, वेलची घाला, असं बनवा. मी नक्कीच बनवेन आणि तुम्हाला लवकरच व्हिडिओ शेअर करेन काकडी वड्याचा. हा आमचा गुरांचा वाडा आहे आमच्या दादांचा, त्याच्यात गुरं असतात, बकऱ्या असतात. हा पर्या बघा, कसं वाटतंय तुम्हाला कोकणातला हा निसर्ग आहे ना मस्त. गोंड्याचं फूल फुललं आहे पिवळ्या रंगाचं. आता इथे ना आम्ही ही दोडक्याची वेलचा बी रुजवलं होतं आणि वेल बऱ्यापैकी झाली आहे. आणि तिच्या मुदाजवळ ना यांनी काय केलं नी सर्व ना पाला वगैरे आणून त्या मुदामध्ये टाकलाय आणि तिला मस्तपैकी हे बघा कळ्या, हे बघा भरपूर आल्यात, हे बघा दिसत असतील तुम्हाला आहे ना. हे बघा आता यावरती सुद्धा भरपूर दोडकी धरतील. आता भाजी लागायची सुरुवात. हे बघा काका कुठून आले ते, म्हणूनच मला म्हणतात तू येऊ नको, मी इकडनंच उतरतो आणि जातो, नाही तर मला वाड्या करणं फिरून जायला लागायचं. आमचा जो वाडा आहे ना गुरांचा, तिथून फिरून जावं लागायचं. मी कसं उतरणार हो या चिऱ्यावरून, होय की नाही. हे बघा आले घेऊन. मजा वाटली ना काकडी काढायला? हे बघा एवढ्या काकडी काढली त्यांनी आणि म्हणतात मला खूप मजा पण आली काकडी काढताना. हे बघा <laughs> आम्हाला 2-4 दिवसाच्या भाजीचं टेन्शन गेलं. मी एवढी टप भरून भाजी काढली आहे. आता 2-3 दिवस आम्हाला भाजी ही पुरणार. आणि हा पडवल काढला, ह्या पडवलाचे मी 4 तुकडे करून घेतले. असं म्हणतात की पडवल आहे ना अख्खं घरात न्यायचं नाही, म्हणून मी त्याचे तुकडे केले. ही एवढी मी भाजी काढली. तुम्हाला कसं वाटला व्हिडिओ, आवडला ना? हे सर्व आपण कोणासाठी करतोय? आपल्यासाठी करतोच करतो, पण कोणासाठी सवय लागली पाहिजे? आपल्या मुलांसाठी. समजा उद्या आपली मुलं रिटायर झाली आणि इथे कोकणात येऊन राहिली तर त्यांना पण ही सवय लागली पाहिजे. नाही बाबा, आई बाबा पण वर्षाची 12 महिने आपल्या शेतातली भाजी खातायत तर आपण पण तसंच केलं पाहिजे. आपण मोठी मोठी काजूची झाडं लावायची, फलांची झाडं लावायची, नारळ लावायचे. नारळ वर्षातून दोनदा फल देतं. अशी मोठी मोठी झाडं लावून त्यांची मुलांची सर्व सोय करून ठेवायची. म्हणजे आपला कोकणातलं घर कधीच बंद राहणार नाही असं आपली सोय करून ठेवायची. म्हणजे ती लोकं आली तर त्यांना कुठल्या गोष्टीची कमी नाही पडली पाहिजे, असं आपण काहीतरी करून ठेवायचं. जोपर्यंत आपले हातपाय चालतात आहे तोपर्यंत हे प्रयत्न करतच राहायचं. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला आणि आपल्या कोकणला एक लाईक तर नक्की करा बॉस. धन्यवाद.